नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील मीरा रोड या ठिकाणी गेल्या 2 दिवसापूर्वी एक बार झाला, एक पिस्तूलचा आवाज झाला आणि त्यामध्ये एक इसमाचा मृत्यू झाला. या सर्व विषयामुळे संपूर्ण मीरा भाईंदर शहर विचारात पडले होते की अशा घटना मीरा भाईंदर शहरामध्ये होत आहेत. या घटनेला ज्यांनी अंजाम दिला त्या सर्व आरोपींना पकडण्यासाठी DCP Avinash Ambure यांच्या माध्यमातून 10 टीम तयार करण्यात आल्या पोलिसांच्या व या आरोपींना, 2 आरोपींना पकडण्यात आलं. मुख्य आरोपी जो आहे तो अजून फरार आहे. ज्याने या घटनेला अंजाम दिला, ज्याने पिस्तूल चालवला तो आरोपी अजून भेटलेला नाही. लवकरात लवकर त्या आरोपींना आम्ही पकडू असं आश्वासन देऊन आज DCP Avinash Ambure यांनी एक पत्रकार परिषद घेऊन या सर्व विषयावर संपूर्ण माहिती दिलेली आहे. पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
दिनांक 3 तारखेला साधारण 9:15 ते 9:30च्या सुमारास शांती शॉपिंग सेंटर जे नयानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे, तिथे शांती शॉपिंग सेंटरच्या एका जिन्याच्या जवळ एक अज्ञात इस्माने सोनू उर्फ शम्स तबरेज शहाबुद्दीन अन्सारी याच्या डोक्यावरती फायरिंग केली आणि तिथून पळून गेला. आणि या घटनेमध्ये सोनू उर्फ शम्स तबरेज शहाबुद्दीन अन्सारी हे मयत झाले. त्या अनुषंगाने नयानगर पोलीस स्टेशनमध्ये CR number 6/2025 कलम 103, 61 2 अ BNS तसेच आर्म्स ॲक्ट 325 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त तसेच अपर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांचचे जवळपास 5 पथक आपण सदर गुन्ह्याच्या तपासासाठी कार्यरत करण्यात आले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने युनिट 1चे अविराज कुराडे, तसेच युनिट 2चे शाहूराज रणवरे, सेंट्रलचे PI राग आणि युनिट 3चे PI Badak अशा चारही युनिट्सचे आम्ही टीम्स कार्यरत लावले आहेत.
24 तासाच्या आतमध्ये सदर गुन्ह्यातील जो प्रमुख ही जी घटना झालेली होती, ज्या अनोळखी माणसाने हा सोनूवरती जो प्राणघातक जो हल्ला केला होता, फायर केलं होतं, त्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो म्हणजे युसुफ उर्फ मोहम्मद युसुफ मंसूर अली आलम, वय 34, राहणार नयानगर मीरा रोड. यास 4 तारखेला आपण बदलापूर येथून त्याला आपण ताब्यात घेतले व त्याला अटक केलेली आहे. त्यासोबत त्याचा एक छोटा भाऊ जो आहे त्याचं नाव सैफ अली मंसूर अली खान, वय वर्ष 22, राहणार नालासोपारा, याला देखील 4 तारखेला आपण नालासोपारा येथून त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यामधले जे प्रमुख 2 आरोपी आहेत यांना आपण कालपर्यंत अटक करण्यात आलेली आहे. तसेच सैफ अली मंसूर अली खान यांच्याकडनं गुन्ह्यात वापरण्यात आलेली जी पिस्टल आहे, गावठी पिस्टल आहे, त्यासोबत मॅगझिन व 6 राऊंड असे देखील जप्त करण्यात आलेले आहेत. या दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयासमोर आपण आज हजर केले व 7 दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला मिळाली आहे. सदर गुन्ह्यामधील ज्या माणसाने फायर करून जो पळून गेलेला आहे तो अज्ञात, तो इसम जो आहे तो अजूनही फरार आहे. त्याच्या मागे आमची क्राईम ब्रांचची टीम लागलेली आहे व त्याबद्दल देखील आपण काही दिवसांमध्ये आपल्याला त्याच्याबद्दलचा जो प्रोग्रेस असेल त्याबद्दल आपल्याला कळवण्यात येईल.
सर, जे फायरिंग केलेलं आहे त्याचं नाव काय आणि त्याचा कामधंदा काय?
ज्यांनी फायरिंग केलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती आत्ता प्रेसला देणं योग्य नाही राहणार, कारण तपासाचा भाग आहे आणि अजूनही तो सध्या फरार आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची माहिती जशी आपल्याला मिळेल, जसा तो आपल्याला त्याच्या अटक होईल आणि त्याच्याबद्दलची माहिती होईल त्यानंतर आपल्याला कळवू.
हत्या करण्यामागचं कारण काय आहे?
हत्येच्या पाठीमागचं कारण जे आहे तो म्हणजे युसुफ जो आहे, जो मुख्य सूत्रधार आहे, मोहम्मद युसुफ मंसूर अली आलम, आणि जो मयत आहेत सोनू उर्फ तबरेज
सॉरी.
तबरेज शहाबुद्दीन अन्सारी, या दोघांचे एकाच प्रकारचे बेल्ट किंवा गॉगल्स अशा वेगवेगळ्या जे वस्तू आहेत ते विकण्याचा धंदा आहे त्यांचा. आणि तिथे त्यांचं शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये त्याचं दुकान देखील आहे सोनूचं. आणि हा युसुफ देखील तिथेच तो फेरीवाल्यांच्या त्याचे पण 7-8 काहीतरी तो फेरीवाल्यांच्या सोबत त्याचा व्यवसाय असल्याची माहिती मिळते. आणि या अनुषंगाने बऱ्याच वर्षांपासून हे दोघेही एकाच बिहारमधले गया इथले आहेत आणि त्यांचे बऱ्याच वर्षांपासून एकमेकांचे वाद आहेत.
त्या अनुषंगाने गुन्हे देखील नयानगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचा तपास देखील नयानगर पोलीस स्टेशन करत आहे. यांच्या आपसी वादावरनं सदरचा प्रकार झाल्याचे प्राथमिकदृष्ट्या आपल्याला दिसून येत आहे.
सर, युसुफच्या विरोधात अनेक तक्रारी आहेत, अनेक एलिगेशन्स आहेत की तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. वारंवार तो सांगत होता की मी गोळी मारणार, मी बंदूक आणणार, मी तुला शूट करणार. वेळेस पोलिसांनी जर ऍक्शन घेतली असती तर बहुतेक सोनूचा जीव वाचला असता, असं लोकांचं मत आहे सर.
याबद्दल त्याच्यावरती जे गुन्हे आहेत सोनू युसुफचे, साधारणपणे 2025 मध्ये एक गुन्हा आहे आणि 2024चे साधारणपणे 3 गुन्हे आहेत. त्या अनुषंगाने त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आलेली आहे. इतर माहिती आम्ही नाही सांगू शकत.
24 तारखेला सर, 24 तारखेला बिहारमधले दोन व्यक्ती आले होते. ते सोनूला घेऊन एका हॉटेलमध्ये बसले होते. त्यात चौघांनी मिळून मद्यपान केलं. त्यांच्यासोबत ईसा व्यक्ती होता, तो इथे उपस्थित आहे. त्यावेळेस त्या दोघांनीही सोनूला धमकी दिली होती, तू सेटल कर अन्यथा तुझी आम्ही हत्या करू. तर काय सांगाल याबाबत सर? ते दोन व्यक्ती कोण आहेत?
याबद्दलची माहिती आपल्याकडे क्राईम ब्रांचकडे नाही आहे, परंतु आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊन त्या अनुषंगाने काही असेल तर आपण नक्कीच त्याबद्दल
सर, याच्यामध्ये अजून आरोपी होऊ शकतात सर याच्यात?
निश्चित तपास चालू आहे. युसुफच्या नातेवाईकांचे जेवढे त्यांचे भाऊ आहेत, बहीण आहेत, त्यांच्या सगळ्यांची चौकशी करण्यात येत आहे. त्यांचा देखील सहभाग या गुन्ह्यांमध्ये आहे. त्यासोबत जसं आता महेंद्रनी सांगितलं की अजून कुठे मीटिंग झाली होती किंवा काय झालं होतं, याची देखील माहिती आपण घेत आहोत, क्राईम ब्रांच घेत आहोत. आणि या गुन्ह्यामध्ये जेवढे जणांचा काही सहभाग असेल किंवा त्यांचा काही रोल येत असेल तर निश्चितपणे त्यांची चौकशी आणि तपासामध्ये त्यांना अटक करण्यात
साहेब, या हत्येमध्ये आपण युसुफ जो आहे तो मुख्य सूत्रधार आपण असं म्हणाला आणि त्याचा जो भाऊ आहे साहेब, त्याचा काय पूर्ण रोल आहे या हत्येमध्ये?
आता म्हणूनच या दोघांची आपण पोलीस कस्टडी घेतलेली 7 दिवसांची आणि या सगळ्या गुन्ह्यांमध्ये, या गुन्ह्यामध्ये त्यांचा नेमका काय सहभाग आहे, त्यांचा काय रोल आहे, या सगळ्यांची तपासणी केली जाईल.
हिंदी, हिंदी, हिंदी.
आपल्या दोघांचा सेम व्यवसाय असल्याचं आपण सांगताय.
हिंदी, हिंदी.
हिंदी.
ए.